श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर संध्याकाळची वेळ आहे आणि संध्याकाळच्या वेळेमध्ये मी देवपूजा म्हणजे संध्याकाळची आपली दिवा उदबत्ती झाली की दररोज एक धूप जाळते आणि त्यामुळे घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदते. आणि खूप छान वनस्पती आहेत त्या, म्हणजे बावन्न वनस्पती धूप आहे. बऱ्याच ताई दादांनी माझ्याकडनं घेतलेलं पण आहे आणि त्यांना अनुभव पण छान आहे, पण मी तो अजून तुम्हाला प्रत्यक्ष कधी दाखवला नव्हता. मी जरा दिवे लावून घेते. आता बघा, संध्याकाळी माझे इथं तुपाचे दोन दिवे असतात, एक आपल्या महालक्ष्मीचा आणि एक आपल्या कुलदेवीचा, एक सगळ्या देवांचा असा असतो आणि तेलाची समई असते. तर असे रोज जर आपण तुपाचे दिवे संध्याकाळी ही वनस्पती आणि कापूर असं जर घरात तुम्ही प्रज्वलित केलं तर तुमच्या घरातलं वातावरण मंगलमय झाल्याशिवाय राहणार नाही. आता या तुपाच्या वाती पाहिजे असतील तर खरंच घ्या, पन्नास वाती आहेत आणि हे दिवे असेच्या असे एक तास राहतात. त्यानंतर भीमसेनी कापूर पण मी तुम्हाला कालही दाखवला, अतिशय नॅचरल असा भीमसेनी कापूर आपल्याकडे आहे, बघू शकता खूप. आणि याचा सुगंध म्हणाल ना अप्रतिम आहे, अप्रतिम नॅचरल सुगंध आहे. आणि आता मी आज नवीन पाकिट फोडते म्हणून तुम्हाला दाखवावं म्हटलं. बावन्न ऊद सुगंधी सुगंधी ऊद, बावन्न प्रकारचा ऊद आहे आणि गुगुळ पण आहे यामध्ये, विशेष करून शुद्ध वनस्पतीजन्य ऊद बावन्न याच्यामध्ये पाकिट आहेत. आणि याचा उपयोग आहे गृहकलेश म्हणजे भांडणे, शांती आणि घरातला वास्तुदोष नष्ट होण्यासाठी. तर असा हा आहे. आता आपल्याला काय करायचंय तर हे पाकिट फोडायचंय आणि यातल्या ज्या सगळ्या पुड्या आहेत मी आता तुम्हाला दाखवण्यासाठी आज तुमच्या समोर हे करते, कारण माझं पहिलं जे यातलं सामान होतं ते संपलं आहे. तर म्हटलं आज करतेच आहे तर व्हिडिओ तुमच्या समोर करावा. तर हे बघा, आता अशा पद्धतीच्या या बावन्न वनस्पती आहेत. या सगळ्या पाकिटामध्ये अशा प्रकारच्या या बावन्न वनस्पती आहेत. आता ह्यातल्या बऱ्याच गोष्टी तर आपल्याला माहीत नाहीयेत आणि बऱ्याचशा माहिती आहेत, पण इतक्या म्हणजे सुगंधी तर आहेत, शिवाय बऱ्याच प्राचीन आणि दुर्मिळ वनस्पती आहेत या. या घरामध्ये आपण दररोज बारीक हे करायचे आहेत, पिवळी मोहरी वगैरे, म्हणजे बरंच आहे काय काय ह्याच्यामध्ये आणि सगळ्या उपयोगी आहेत. बघा, सगळ्याच्या सगळ्यातल्या उपयोगी आहेत. नजर बाधा, घरामधले रोगराई सगळं काही दूर होऊन भांडणं सगळं तुमच्या घरातलं संपणार आहे. आता माझ्या अजून दोन चार बॉक्स पॅकिंग सापडत नसल्यामुळे माझं आत्ता हे नाहीये, काय म्हणतो आपण त्याला, होम होमचं पात्र आहे ते सापडत नाही. मग मी हा एक खराब कुंडा, खराब म्हणजे चांगला होता पण मी खास आता ह्याच्यासाठीच केलेला आहे. ता तांब्याचा घेतलेला जास्त चांगला, पण आता माझा तो सापडत नाहीये. आता मी या सगळ्या वनस्पती फोडून एकत्र करते आणि मग तुम्हाला दाखवते. घरामध्ये खरं सांगते मी तुम्हाला की काही वेळेस इतकी निगेटिव्हिटी असते किंवा आपण भाड्याच्या घरात जातो तिथं वास्तुदोष असतो. असं नवीन कोरं घर मिळालं ना तर तिथं काही प्रॉब्लेम नसतो, पण जिथं खूप जण राहून गेले असतात, जुनं घर असतं किंवा अगदी नवीन जरी असेल ना तर काही ठिकाणी येतात बघा प्रॉब्लेम. अगदी स्वतःच्या घरात सुद्धा हे प्रॉब्लेम आपल्याला कधी कधी येतात की अचानकच कोणीतरी येऊन गेलंय आणि हे मग त्यासाठी हे तुम्ही दररोज जाळा आणि मग मला सांगा तुम्ही काय फरक पडतो ते. मला तर ह्याचा खूप छान इफेक्ट आहे. मी तुम्हाला म्हटलं ना, पहिली वास्तू मी जी आत्ता घेतली ती मला आवडली नाही, तर तिथं सुद्धा मी हा प्रयोग केला. पण एखादी वास्तू ना कशालाच ऐकत नाही म्हणतो ना आपण, तशी असती की आपल्याला तिथं थांबावंच वाटत नाही. त्यामुळं मग मी हा प्रयोग म्हणजे करते. हा माझं माझा या सगळ्यावर विश्वास आहे. वनस्पती ऋषीमुनींनी हे सगळं आपल्याला सांगितलेलं आहे की हे करा, ह्या घरात गोष्टी जाळा, पण आपल्याला वेळ नसतो. पण हे कसं आहे मी तुम्हाला सांगते, हे जे असे पार्ट आहेत, मुळं आहेत यामध्ये, तर हे सगळं फोडून घ्यायचं आणि मिक्सरमधून काढायचं. मिक्सरमधून कशासाठी काढायचं तर जाड जाड ज्या भाग आहेत ते आपल्याला रोज एकदा दोनदाच जाळून संपवायचे नाहीयेत. आता बघा यामध्ये हे पण आहे, सगळ्या समुद्री वनस्पती वगैरे आहेत. त्यानंतर बघा ह्याच्यात गुंजा पण दिसतायत, बऱ्याच गोष्टी आहेत अशा. मोरपिसाचं पंख बघा, तुम्ही त्याचा तांत्रिक उपाय कधी बघितला असाल तर ते जाळलं ना की घरातले खूप प्रॉब्लेम, मुलांची नजर सगळं दूर होतं. तर आता मी हे फोडते, मिक्सरमध्ये बारीक करते आणि मग त्यानंतर मी हे डायरेक्ट जाळताना म्हणजे याचा धूर तुम्हाला दाखवते कसा करायचा तो. तर चला आता मी या सगळ्या वनस्पती अशा फोडून घेतलेल्या आहेत. मिक्सरमधनं नाही आत्ता काढलं, उद्या काढेल कारण आत्ता खूप उशीर होतोय आणि मला आत्ता ह्याचा ऊद जाळायचा आहे, त्यामुळे मी सगळं आत्ता थोडं थोडं घेते. आपण जेव्हा हे घेऊ म्हणजे तुम्ही जेव्हा घ्याल माझ्याकडून तेव्हा हे सगळं मिक्सरमध्ये बारीक करायचं आणि त्यानंतर थोडासा कापूर ठेवायचा. एवढ्या मस्त मस्त वनस्पती आहेत ना ह्याच्यात. त्याचप्रमाणे गुगुळ आहे, लोबान आहे, तीळ आहे, पिवळी मोहरी आहे. म्हणजे मला तर काही काही गोष्टींची नावं पण माहीत नाही आहेत, पण खूप इफेक्टिव्ह आहे हे, खूप म्हणजे खूप. कारण मी ह्याच्या आधी म्हणजे पाच सहा पाचवा सहावा महिना आहे माझा साताऱ्यात असल्यापासून मी हे वापरतेय. तर हे काय करायचं आता, एका भांड्यामध्ये असा कापूर घ्यायचा. आता मी तर सध्या स्टीलचंच घेतलंय बघा. कापूर घ्यायचा, एक दोनच तुकडे खाली टाकायचे, त्याच्यावर हा सगळ्याची जी आपली पूड आहे म्हणजे चुरा आहे तो टाकायचा. पूडच टाकायची, आता मी आत्ता पूड केलेली नाहीये. त्यानंतर वरती दोन कापूर ठेवायचे, वरती दोन कापूर ठेवले की हे याला हळदी कुंकू लावून घ्यायचं, कारण हा एक प्रकारचा होम आहे, रोजचा होम, छोटासा घरातला यज्ञ किंवा होम म्हणू. हळदी कुंकू लावून घ्यायचं, अग्निदेवतेला नमस्कार करायचा आणि त्यानंतर आपल्याला हे प्रज्वलित करायचं. त्याच्या धुराने घरातली तर सगळी निगेटिव्हिटी जाते, शिवाय सूक्ष्म जंतू असतील किंवा काही असेल तर ह्याच्यातून सगळं काही निघून जातं. आणि रोज तर जाळा, शिवाय शनिवार, अमावस्या, पौर्णिमा या दिवशी हे विशेष करून, आणि कुणीही न आवडती व्यक्ती घरात आली आणि ती गेल्यानंतर तुम्ही हे अवश्य जाळा आणि तुमचे जे त्रास असतील, दुश्मन दुश्मनी असेल ते सगळं काही यानं समाप्त होईल. हे लावायचं जोरात, घंटा वाजायची एक पाच मिनिटं आणि ह्याचा धूर आपोआपच होऊन द्यायचा. तर तुम्हाला हे मागवायचं असेल बावन्न वनस्पती ऊद ज्याला म्हणतात, तर हे पाचशे रुपयाला आहे आणि कुरिअर खर्च साठ रुपये. ज्यांना हवं त्यांना वरती नंबर देते, त्यांनी मागवा. ह्याच्यासोबत तुम्हाला तुपाच्या वाती, कापूर जे काही हवं असेल ते मागवा. उदबत्त्या, धूप, काय काय जे हवं ते तुम्ही ह्याच्यामध्ये मागवू शकता. तर बघा छान असा हे तयार होतोय याचा ऊद, ऊद म्हणतो ना आपण, सुगंध तर खूप छान आहे, म्हणजे वेगळाच आहे, नॅचरल आहे तो, काही असं केमिकल ह्याच्यामध्ये नाही आहे. तर हे अशा पद्धतीनं रोज घरात जाळा आणि सगळ्या घरात असं घेऊन तुम्हाला हे फिरवायचं आहे. देवघराच्या इथं सुद्धा फिरवायचं आहे, सगळीकडे अशा पद्धतीनं फिरवायचं. ज्यांना ज्यांना हवा लगेच मेसेज करा, घरपोच होईल. त्याच्यासोबत जे हवं ते मागवून घ्या. श्री स्वामी समर्थ.